हाय फ्रेंड्स, आजच्या लेसनमध्ये आपण या सर्व फ्रेजेसचा वापर करून फ्लुएंट english bolayla शिकणार आहोत. चला तर मग आजच्या लेसनला सुरुवात करूया. माझी पर्वा न करता यासाठी फ्रेज वापरतात regardless of me. Regardless of me. एखाद्या गोष्टीची पर्वा न करणं म्हणजेच रिगार्डलेस ऑफ. जर आपल्याला असं म्हणायचं आहे तुमची पर्वा न करता, काय इंग्लिश होईल? Regardless of you. Sentences पाहूयात. माझी पर्वा न करता तो तिथे गेला, काय इंग्लिश होईल? Regardless of me he went there. Regardless of me he went there. माझी पर्वा न करता तिने जेवण केले, काय इंग्लिश होईल बोला? Regardless of me she ate food. Regardless of me she ate food. तुमची पर्वा न करता तो मूव्ही पाहायला गेला, काय इंग्लिश होईल? Regardless of you he went to watch movie. Regardless of you he went to watch movie. माझी पर्वा न करता त्याने तुला फोन केला, काय इंग्लिश होईल बोला? Regardless of me he called you. Regardless of me he called you. आणि हे सेंटेन्स तुमच्या अधिकच्या प्रॅक्टिससाठी आहे. तुमची पर्वा न करता त्याने मला मदत केली, हे तुम्ही इंग्लिशमध्ये कसं बोलणार? कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. चला आता आजचा आपला नेक्स्ट फ्रेज पाहूया. मला चहा चालेल, काय इंग्लिश होईल? Tea will do for me. Tea will do for me. एखादी गोष्ट आपल्याला चालेल असं सांगायचं जर असेल तर त्यासाठी आपण विल डूचा वापर करू शकतो. मला ज्यूस चालेल. Juice will do for me. Juice will do for me. मला कॉफी चालेल. Coffee will do for me. Coffee will do for me. मला सकाळची शिफ्ट चालेल. Morning shift will do for me. Morning shift will do for me. तिला हा मोबाईल चालेल, काय इंग्लिश होईल? This mobile will do for her. This mobile will do for her. आणि आता हे सेंटेन्स तुमच्या अधिकच्या प्रॅक्टिससाठी आहे. मला हा पेन चालेल, हे तुम्ही इंग्लिशमध्ये कसं बोलणार? कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. चला आता आजचा आपला नेक्स्ट फ्रेज पाहूया. मी प्रयत्न करत राहीन, इंग्लिश काय होईल? I will keep on trying. I will keep on trying. एखादी गोष्ट आपण करत राहू हे बोलण्यासाठी आपण will keep ऑनचा वापर करू शकतो. त्यानंतर जे क्रियापद येते त्याला आपल्याला ING हा प्रत्यय लावायचा असतो. पुढील सेंटेन्सेस बघा. मी अभ्यास करत राहीन, काय इंग्लिश होईल? I will keep on studying. I will keep on studying. मी चालत राहीन, काय इंग्लिश होईल बोला? I will keep on walking. Correct. मी बोलत राहील, बोलायची English I will keep on talking. I will keep on talking. आणि आता हे सेंटेन्स तुमच्या अधिकच्या प्रॅक्टिससाठी आहे. मी हसत राहील, हे तुम्ही इंग्लिशमध्ये कसे बोलणार? कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. चला आता आपलं नेक्स्ट टाईप बघूया.
तू जायला हवं. इंग्लिश काय होईल? You should go. You should go. या ठिकाणी आपण शुडचा वापर एक सल्ला देण्यासाठी केलेला आहे. आता सेंटेन्स बघा, तू जायलाच हवं किंवा तू गेलंच पाहिजे किंवा तू अवश्य जा, असे ज्यावेळेस आपण मराठीमध्ये बोलत असतो त्यासाठी इंग्लिश काय होईल? You must go. You must go. ज्यावेळेस सल्ला द्यायचा आहे त्यावेळेस शुड वापरायचा आहे आणि ज्यावेळेस आपल्याला एखादी गरज किंवा आवश्यकता सांगायची आहे त्यावेळेस मस्ट वापरायचं आहे. अशाच पद्धतीने पुढील सेंटेन्सेस बघा. तू तिच्यासोबत बोललं पाहिजे. काय इंग्लिश होईल? You should talk to her. You should talk to her. तू तिच्यासोबत अवश्य बोललं पाहिजे. आता काय होईल मग? You must talk to her. You must talk to her. तू हे पुस्तक वाचायला पाहिजे. काय इंग्लिश होईल? You should read this book. You should read this book. आणि तू हे पुस्तक अवश्य वाचायला पाहिजे. काय इंग्लिश होईल? You must read this book. You must read this book. तू तुझ्या आईला मदत केली पाहिजे. काय इंग्लिश होईल? You should help your mother. You should help your mother. आणि तू तुझ्या आईला अवश्य मदत करायला पाहिजे. आता काय इंग्लिश होईल? You must help your mother. You must help your mother. आता ही सेंटेन्स तुमच्या अधिकच्या प्रॅक्टिससाठी. तू अवश्य प्रयत्न करायला पाहिजेत. याची इंग्लिश काय होईल? कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच टाका. चला आता आपले नेक्स्ट फ्रेज शिकूया. तू खेळत होतास का? याची इंग्लिश काय होईल? Were you playing. Were you playing. एखादी गोष्ट करत होतास का किंवा करत होतीस का हे विचारण्याची सुरुवात आपल्याला वर यूने करावी लागते. त्यानंतर आलेल्या क्रियापदाला ING हा प्रत्यय लावायचा असतो. जर आपल्याला हे सेंटेन्स असं विचारायचं असेल, तू खेळलास का, याची इंग्लिश काय होईल बरं मग? Did you play. Did you play. एखादी गोष्ट केली का हे विचारण्याची सुरुवात आपल्याला did यूने करायची आहे. करत होतास का? वर you. केली का? Did you. करत होतास का? वर you. केली का? Did you. लक्षात ठेवा, did you नंतर क्रियापद मूळ येते, लक्षात घ्या, मेन व्हर्ब येते, यानंतर ING हा प्रत्यय लागत नाही. अशाच काही सेंटेन्सेसची प्रॅक्टिस करूया. तू अभ्यास करत होतास का? Were you studying. तू अभ्यास केलास का? Did you study. Did you study. तू मला फोन करत होतास का? काय इंग्लिश होईल? Were you calling me. Were you calling me. तू मला फोन केलास का? याची काय इंग्लिश होईल मग? Did you call me. Did you call me. तू जेवण करत होतास का? काय इंग्लिश होईल? Were you eating food. Were you eating food. तू जेवण केलंस का? काय इंग्लिश होईल मग? Did you eat food. Did you eat food. आणि आता हे सेंटेन्स तुमच्या अधिकच्या प्रॅक्टिससाठी आहे. तुझी चांगली झोप झाली का? हे तुम्ही इंग्लिशमध्ये कसे विचारणार? कमेंट सेक्शनमध्ये अवश्य नोंदवा. डिअर फ्रेंड्स, चला आता आपले लास्ट फ्रेज बघूया. सेंटेन्स बघा, तू जात आहेस का? काय इंग्लिश होईल बोला? Are you going. Are you going. एखादी गोष्ट समोरील व्यक्ती सध्या करत आहे का हे बोलण्याची सुरुवात आपण आर यूने करू शकतो. त्यानंतर क्रियापदाला ING हा प्रत्यय लावायचा असतो.
आता हे सेंटेन्स तुम्हाला असं विचारायचं आहे, तू का जात आहेस? काय इंग्लिश होईल मग? Why are you going? Why are you going? कारण विचारण्यासाठी आपण काय वापर केला? वायचा वापर केला फक्त सुरुवातीला, बाकी सेंटेन्स जशाला तसं ठेवलेलं आहे. तू येत आहेस का? Are you coming? Are you coming? तू का येत आहेस? काय होईल इंग्लिश मग? Why are you coming? Why are you coming? तू हसत आहेस का? काय इंग्लिश होईल? Are you laughing? Are you laughing? तू का हसत आहेस? Why are you laughing? Why are you laughing? तू स्वयंपाक करत आहेस का? Are you cooking food? Are you cooking food? आता हे सेंटेन्स तुमच्या अधिकच्या प्रॅक्टिससाठी, तू का स्वयंपाक करत आहेस हे तुम्ही इंग्लिशमध्ये कसं विचारणार? कमेंट सेक्शनमध्ये अवश्य नोंदवा. डिअर फ्रेंड्स, तुमची अधिकची प्रॅक्टिस व्हावी यासाठी आज विचारलेली सर्व सेंटेन्सेस तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच टाकायचे आहे. मी तिकडे तुम्हाला नक्की रिप्लाय देईल. चला भेटूया असेच एका चांगल्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.